तुम्ही दातांच्या कॅव्हिटीजमुळे हैराण आहात, मग तुमच्यासाठी आनंदाची बातमी. तुम्हाला या त्रासाला आता तोंड द्यावं लागणार नाही. संशोधकांनी एक protein based gel शोधलंय जे दातावरच्या इनॅमलची झीज भरून काढायला मदत करेल आणि नवीन इनॅमल तयार करण्यासाठी देखील मदत करेल. चला आजच्या व्हिडिओमध्ये या रिसर्च बाबत अधिक माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ आवडला तर तब्येत पाणी Like, Subscribe आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. जगभरात तुमच्या माझ्यासारखेच तब्बल 3.7 अब्ज लोक तोंडाच्या विविध आजारांनी म्हणजे ओरल डिसीजेसनी हैराण आहेत आणि दातांवरच्या आवरणाची झीज म्हणजे इनॅमल डिग्रेडेशन हे याचं मुख्य कारण. कॅव्हिटी म्हणजे दातांची झीज होऊन निर्माण झालेली पोकळी किंवा खड्डा पडणं. तर संशोधकांच्या माहितीनुसार हे जेल दातांवर लावल्यामुळे खड्डा आणि क्रॅक भरतात. ते एक स्कॅफोल्ड म्हणून काम करतं जे लाळेतून कॅल्शियम आणि फॉस्फेट आयन घेतं आणि एपिटॅक्सियल मिनरलायझेशन प्रक्रियेत नवीन खनिजांच्या नियंत्रित वाढीस प्रोत्साहन देतं. आपण अन्न खातो किंवा पेय पितो, त्यातील ॲसिड किंवा बॅक्टेरियामुळे दातांवरच्या इनॅमलमधल्या कॅल्शियम आणि पोटॅशियम सारख्या महत्त्वाच्या खनिजांची घट होते. याला इनॅमल डिमिनरलायझेशन असं म्हणतात. अशा दातांवर संशोधकांनी हा रिसर्च केला. दाताचा पांढरा टणक भाग डेंटल इनॅमल कवच आतल्या भागांचं ॲसिड्स, दुखापत आणि एकूण वापरामुळे होणारी झीज यापासून संरक्षण करतं. अन्न खाताना या इनॅमलमुळेच टणक सपोर्ट मिळतो, पण इनॅमलची झीज झाल्यामुळे दाताची दुखणी सुरू होतात. युनिव्हर्सिटी ऑफ नॉटिंगहॅमच्या स्कूल ऑफ फार्मसीच्या केमिकल आणि एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग टीमने जगभरातल्या संशोधकांसोबत हा रिसर्च केला. या संशोधनाचे प्रमुख डॉक्टर अफशार हसन सांगतात, आमचं जेल डिमिनरलाइज किंवा इरोड झालेल्या इनॅमलवर किंवा उघड्या डेंटाईनवर लावल्यानंतर ते पदार्थ एकात्मिक आणि संघटित पद्धतीने क्रिस्टलच्या वाढीस प्रोत्साहन देतात, ज्यामुळे आपल्या नैसर्गिक निरोगी इनॅमलची रचना ही पुनर्संचयित होते. दाताच्या आवरणाची झीज झाल्यामुळे इन्फेक्शन होऊ शकतं, दातांची सेन्सिटिव्हिटी, झिंझिणे येण्याचं प्रमाण वाढू शकतं, दात पडू शकतो. शिवाय डायबिटीज आणि हृदयविकारासारख्या गंभीर आजारांशीही याचा संबंध असू शकतो. इनॅमल झिजल्यामुळे होणाऱ्या त्रासासाठी सध्या फ्लोराईड वॉर्निश सारख्या उपचारांचा आधार घेतला जातो, पण यामुळे इनॅमल नैसर्गिकरित्या पुन्हा भरून येत नाही किंवा पुन्हा नव्याने तयार होत नाही. हे संशोधन दातांच्या समस्या असणाऱ्या जगभरातील सगळ्यांसाठीच एक आशेचा किरण मानलं जात आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर तब्येत पाणी Like, Subscribe आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका.